श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1823व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज चैत्र कृष्ण नवमी, मंगळवार, दिनांक 22 एप्रिल 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परमपूज्य महाराजांनी वेळोवेळी भक्तांशी केलेले हितगुज 17/9/1994, बैठक क्रमांक 176, भाग 29. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, येथील मनुष्य जीवनाचे वैशिष्ट्य म्हणजे येथे जो जीव हिंदू धर्मात जन्माला येत असतो तो प्रत्येक जीव अध्यात्म घेऊनच येत असतो. हे अध्यात्म एका विशिष्ट वेळीच प्रकट होत असते. असे अध्यात्म प्रकट होण्याची वेळ प्रत्येक मनुष्याच्या जीवनातील वेगवेगळी वेळ असते. असे अध्यात्म प्रकट होऊ लागले की तो मनुष्य पारमार्थिक विचाराकडे झुकू लागतो व तो परमार्थ आचरण्यास हळूहळू सुरुवात करू लागतो. या कालखंडातून जातानाच मनुष्याला गुरुदर्शनाची ओढ लागू लागते व तो गुरूंच्या शोधासाठी प्रयत्न करू लागतो. योग्य गुरु लाभणे हे प्रत्येकाच्या भाग्यात नसते, म्हणून मनुष्याने गुरु शोधताना काळजी घेतली पाहिजे.
गुरु शोधताना मुख्यतः ते ब्राह्मण व पुरुष असावेत. ईश्वर अनुग्रहित व ब्रह्मचारी गुरु लाभणे अगदी अशक्यातील अशक्य गोष्ट सामान्य जनांसाठी असते. तुम्ही सर्वजण भाग्यवान असल्यानेच या सर्व गुणांसहित तुम्हाला योग्य अधिकारी गुरु लाभले आहेत.
अर्थात या सर्व गोष्टी ईश्वर कृपाळू असल्यानेच घडू शकतात. सामान्य जनांना मार्गदर्शन करण्यासाठीच भगवंताने गुरु परंपरा सुरू केली आहे. भगवंताने तर काही ठिकाणी स्वतः गुरुस्वरूप धारण करून सामान्यांना मार्गदर्शन केले आहे. अनादी काळापासून हे चालूच आहे. प्रभू रामचंद्रांनी वशिष्ठांना तर भगवान श्रीकृष्णाने सांदीपनींना गुरु केलेले होते. आपणा सर्वांना ठाऊकच आहे. याचा अर्थ भगवंतानेही त्यांच्या अवतार रूपात आले असतानाही गुरु करून त्यांचे महत्त्व व आवश्यकता दाखवून दिली होती. या परंपरेचे वैशिष्ट्य म्हणजे ही परंपरा अखंड चालावी म्हणून भगवंताने स्वतः सुद्धा काही वेळा मानवी देह धारण करून गुरु स्वरूपात येऊन हे सामान्यांना मार्गदर्शन करण्याचे कार्य आज मितीपर्यंत चालू ठेवले आहे. ज्या भक्ताच्या मनात भक्ती, प्रेम, विश्वास असेल त्यांना या दर्शनापासून नित्य आनंद मिळत आला आहे. केवळ दर्शन घेऊन सुद्धा तुमची इच्छापूर्ती झालेली तुम्हाला निश्चित आढळेल. तुमचे जसे भाव असतील तसे समाधान निश्चित या दर्शनात लाभत राहील. तुम्ही जेव्हा गुरूंच्या दर्शनासाठी निघता तेव्हाच तुम्ही त्याग करण्यासाठी सुरुवात केल्याचे आमच्या लक्षात येते. आमचे प्रत्येक भक्ताच्याकडे व्यवस्थित लक्ष असते. येथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताच्या बारीक सारीक हालचाली मला ठाऊक असतात. मी तुम्हाला जेव्हा आवश्यकता असेल तस तसे ते जाणवूनही देत असतो. अहंकाराच्या बाबतीतही तसेच आहे. मला तुमचा अहंकार कमी होण्याच्या ऐवजी वाढलेला दिसला तर मी तुम्हाला त्या बाबतीत सावधानही करीत असतो. परंतु त्यात जर पुढे काही फरक जाणवला नाही तर तुम्हाला ती शक्तीच त्या दोषामुळे तेथून लांब नेऊन टाकत असते. यापूर्वीही तुम्ही येथे काही भक्त फार जवळ येऊनही दूर गेलेले पाहिले असतीलच.
त्या भक्तांना अहंकारामुळे येथील सर्व कार्य त्यांच्यामुळे चालू आहे असे वाटू लागल्यानेच असे अखेरीस घडले आहे. मी कितीही दयाळू असलो तरी भगवंताला तसे भक्तांचे गैर अहंकारी वागणे आवडत नसते. त्यामुळे तोच असे कठोर निर्णय घेत असतो.
मी त्याच्या अशा निर्णयात हस्तक्षेप करीत नसतो. हे सर्व कार्य भगवंताच्या आज्ञेनेच चालू आहे.
येथे 1997-98 च्या पुढे एवढी गर्दी होईल की तुम्हा सर्वांना ती आटोक्यात आणायला नाकी नऊ येतील.
येथे खूप सेवेकरांची तेव्हा गरज जाणवेल. आपण त्याची काळजी करून काहीच उपयोगाची नाही. भगवंतच तेही सर्व आपल्याकडून करून घेणारच आहेत. हे संन्यासाचे ठिकाण असल्याने येथे आचार विचारांच्या बरोबर सोवळे ओवळेही फार सांभाळायला लागते. येथे चप्पलही घातलेली चालत नाही.
परंतु इतर बऱ्याचशा ठिकाणी तर चप्पल पायात घालून भोजनाच्या वेळी स्त्रिया वाढत असतात, हे योग्य नाही.
माझ्या कल्पनेप्रमाणे 2007 पर्यंत या स्थानाचा संपूर्ण विकास झालेला असेल. देवस्थानच्या पाठीमागे घेतलेल्या जमिनीवरही तिथे सर्व कामे पूर्ण झालेली असतील.
व आपले देवस्थान उभ्या भारतात दक्षिण व उत्तरेकडील देवस्थानातील महत्त्वाचे देवस्थान म्हणून प्रसिद्धीला आलेले असेल. नवीन कामाला खूप पैशाची गरज लागणार आहे, हे सर्व तुम्हाला सांगितलेले आहेच. तुम्ही सर्व भक्त या देवस्थानचे कार्यकर्ते आहात, तेव्हा तुम्ही आपापल्या परिसरात व इतर ठिकाणी आपल्या देवस्थानची पावती पुस्तके घेऊन धर्मासाठी भिक्षा मागायला आतापर्यंत सुरुवात केलीच असेल.
समाजात शिष्यांनी फिरून धर्मासाठी भिक्षा मागण्याची पद्धत श्री समर्थ रामदासांनी त्यांच्या काळात सुरू केली आहे.
त्यामुळे शिष्यांचा अहंकार नाहीसा होण्यास मदत होते. तसे पाहिले तर स्वामी रामदासांच्या नावापुढे श्री समर्थ हे शब्द त्यांच्या अधिकारावरून व सामर्थ्यावरून जोडलेले होते. त्यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे छत्रपती शिवाजी राजे राज्य करीत होते. श्री समर्थ रामदासांना त्या काळात काही कमी पडले असते तर छत्रपतींनी आनंदाने त्यांना ते सर्व पुरवलेच असते, परंतु श्री समर्थ रामदासांनी कधीही त्यांना तसे काही मागितले नाही.
व त्यांनी दिल्यावर त्याचा स्वीकारही केला नाही. आपल्या शिष्यांचा अहंकार नष्ट होण्यासाठी व पर्यायाने आपल्या कार्याचा प्रचारही या मार्गाने घरोघरी धर्माची भिक्षा मागायला गेल्याने होत असतो. म्हणूनच या भिक्षा मागण्याला राममार्ग म्हणतात. हे सर्व विचार करूनच आपणही हाच मार्ग आपल्या कार्यासाठी निवडला आहे. तुम्ही सर्वांनी अशा घरोघरी भिक्षा मागण्यासाठी गेल्यावर मनावर संयम ठेवावा. सगळ्या ठिकाणी तुमचे स्वागत होईल किंवा निधी मिळेल असे गृहीत धरू नका.
काही अतिसुशिक्षित सुखवस्तू माणसे भेटली तर ती
तुमच्याशी विनाकारण वाद घालत बसतील.
तुम्ही त्यांच्याकडे काडी मात्रही लक्ष देऊ नका. कोणी अपमान केला तर त्याला उलट उत्तरे देऊ नका. हे भगवंताचेच कार्य आपण हाती घेतले असल्याने त्या निधी न देता वाद काढणाऱ्या व्यक्तीचे काय करायचे याचा विचार भगवंत करतील. तुम्ही कोणीही त्यांच्या कार्यात हस्तक्षेप करू नका.
श्री गुरुदेव दत्त. आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया उद्या सकाळी पुढील भागासाठी. श्री गुरुदेव दत्त.